आज आपण दाभाडा या गावात आलेलो आहे आणि त्या गावची झोपडपट्टी. या झोपडपट्टीमध्ये आपण पाहू शकता की या छोटूशा झोपडीमध्ये ही आजी या झोपडीमध्ये राहते आणि एकटीच राहते. आज आपण पाहतो समाजामध्ये ज्या आई वडिलांनी आपल्या मुलांना मोठं केलं आणि मोठं केल्यानंतर आज या वृद्ध अवस्थेची अवस्था अशा पद्धतीची आहे. डॉक्टर M. K. Pawar शैक्षणिक संकुलाचे विद्यार्थी आज या ग्रामामध्ये येऊन वृद्धांची काय समस्या आहे याचं निवारण करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. तर मी आजीला प्रश्न विचारतो. आजी, तुमचं नाव काय आहे?
विठाबाई थूल.
विठाबाई थूल. आजीचं नाव आहे विठाबाई थूल. तुम्हाला मुलं किती आहे?
दोन.
दोन मुलं आहे, पण तुम्ही एकट्याच राहता आहे की नाही?
ते गावात.
ते गावात असते. आणि मग स्वयंपाक वगैरे कसा करताय? स्वतः हातानं? आणि मग पैसे वगैरे, पैशाचा कसा प्रश्न?
1500 रुपये भेटते महिना.
1500 रुपये महिना भेटतो. या आजीबाईची पहा काय अवस्था आहे. गव्हर्नमेंटनी जो 1500 रुपये महिना चालू केला, त्या महिन्यावर ही आजीबाई आपला उदरनिर्वाह चांगला करते आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारची इलेक्ट्रिक नाही आणि त्या 1500 रुपयामध्ये आज उदरनिर्वाह करते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कुळी कन्या पुत्र होती जे सत्विक, तयाचा हरिक वाटे जीवा. या मायले कायचा हरिक वाटाचा पोराला ना? अरे, ज्या मुलांना शिकवलं, मोठं केलं, आज त्याच मायची अशी अवस्था आहे. म्हणून आपण अशा लोकांना मदतीचा हात द्यायला पाहिजे. आज डॉक्टर मुकुंदराव के. पवार शैक्षणिक संकुलाचे विद्यार्थी या आजीला भेटण्यासाठी इथं आलेले आहे. सर्वांनी जय गुरु आजी. नमस्कार. आज या ठिकाणी आजीला गहिवरून आलेला आहे, कारण या ठिकाणी जणू एक कुटुंबच आज आजीला या ठिकाणी भेटलेलं आहे. आजी, थोडीशी उभी हो, आमच्यासोबत एक फोटो घे. आजीच्या आपण पाहता की आजीचं हृदय आज गहिवरून आलेलं आहे.